डुकरं 6 फूट 5.5 फूट माणसाची जीभ कशी हसडू शकतात हा प्रश्न पडतो. आपल्या नेत्याला खुश करण्यासाठी लोकप्रतिनिधींनी जीभ हसडण्याची भाषा करणं हे दुर्दैवी आहे. आपल्या उंचीचा अंदाज घेऊन 2-3 फूट लोक 5.5 फुटाच्या माणसाची जीभ कशी हसडू शकतात, त्याच्यामुळे आपल्या उंचीचा अंदाज घेऊन धमक्या दिल्या पाहिजेत असा आमचा सल्ला आहे. हिंदू व्यक्तीची जीभ हसडायला निघालेलं हे नवं हिंदुत्व कोणतं आहे असाही प्रश्न आम्ही या नव्या हिंदू हृदय सम्राटाला विचारतोय. एकीकडे हिंदुत्वाच्या गप्पा मारायच्या आणि दुसरीकडं हिंदूच्याच जीभी हसडायच्या, हे कोणतं हिंदुत्व आहे हा सुद्धा आम्ही या माध्यमातून प्रश्न विचारतो.